भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नगरपंचायत कार्यालयामार्फत विनम्र अभिवादन. 6 डिसेंबर रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाल्याने शासनाच्या परिपत्रकानुसार शासकीय, निमशासकीय कार्यालय, शहरातील प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तथा तैलचित्राला हार अर्पण करून अभिवादन केले. तसेच बौद्ध बांधवांच्या वतीने सम्राट अशोक बुद्धविहार, तक्षशिला बुद्धविहार व तहसील कार्यालय येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्राला हार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी सर्व बौद्ध बांधव उपस्थित होते व नगरपंचायत CO Sonawane साहेब, अधीक्षक शेख इम्रान, निरीक्षक किशोर पंडित, समुद्र साहेब, कर निरीक्षक अडसुळे साहेब, बांधकाम तथा नगरपंचायत कर्मचारी तथा सफाई कामगार तसेच मालेगाव शहरातील बौद्ध बांधव यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. टीप: शहरातील तक्षशिला बुद्धविहार येथून सायंकाळी 6 वाजता कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.